New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात बारा सप्टेंबरपासून मटणाचा दर अचानकपणे चाळीस रुपयांनी वाढवून सातशे साठ रुपये किलो करण्यात आला आहे. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर मटण दरवाढ मागे घेण्याबाबत मध्यस्थी करावी, मनमानी वाढ थांबवावी या मागणीचं निवेदन बुधवारी आम्ही खवय्ये आणि दोस्ती ग्रुपतर्फे प्रांत कार्यालयात देण्यात आलं. निवेदन वरिष्ठ लिपिक विनोद वस्त्रे यांनी स्वीकारलं. निवेदनात म्हटलं आहे की श्रावण महिना आणि गणेशोत्सव संपताच दरवाढ करण्यात आल्याने ती जाणीवपूर्वक व नियोजित असल्याचा संशय आहे. सणानंतर दरवाढ करणं अन्यायकारक असून यामुळे ग्राहक आणि विक्रेत्यांमध्ये वाद निर्माण होत आहेत. आधीच महागाईने त्रस्त झालेल्या नागरिकांवर ही अचानक दरवाढ अन्यायकारक ठरत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. तर मागण्यांमध्ये मटण विक्रेत्यांची तातडीने बैठक घेऊन दरवाढ मागे घेणं, दरवाढ रोखण्यासाठी कायमस्वरूपी धोरणे आखणे, ग्राहक व विक्रेत्यांमध्ये समन्वय साधून परवडणारा दर निश्चित करणं, सणानंतर जाणून बुजून दरवाढीवर बंदी आणणे, तसेच महापालिका क्षेत्रातील नियमांचे पालन होत आहे की नाही यावर देखरेख ठेवावी अशा मुद्द्यांचा समावेश आहे. यावेळी नागरिकांना तातडीनं दिलासा न दिल्यास आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. प्रशासनाने हस्तक्षेप करून तातडीनं याबाबत उपाययोजना करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. याप्रसंगी प्रमोद इताते, कपिल ढवळे, किरण बुचडे, आनंदा मुसळे, नेताजी बिरंजे, कैलास मेहतर, श्रीकांत पांडव, सचिन कांबळे, रमेश धोत्रे, जाफर जिडके, भीमराव कोकणे, हरिदास सोनटक्के आदींसह अनेक खवय्ये उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी प्रांतांना निवेदन देण्यासाठी उभारलं गेलो होतो आणि आपला विषय होता मटण दरवाढीचा. परवा दिवशीची गोष्ट आहे, आपण मटण आणण्यासाठी एका दुकानामध्ये गेलेलो होतो आणि वजन ताकदीमध्ये टाकलेलं जे वजन होतं त्यावेळेला दर आमचा चारशे तीस वीस रुपये होता, सातशे वीस रुपये होता. पण त्यांना एक फोन आला आणि तिने द दर लगेचच सातशे साठ रुपये केला. याचा अर्थ काय तर मनमानी कारभार त्यांचा चालू आहे मटणवाल्यांचा. आणि हा जो काय मनमानी कारभार आहे तो मोडून काढण्यासाठी आम्ही दोस्ती खवई दोस्ती ग्रुपच्या वतीनं आणि आपण खवई आपले खवई जे आहेत यांच्या ग्रुपच्या वतीनं हे निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि या पुढील जर काळामध्ये दरवाढ कमी नाही झाली तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपण आंदोलन करणार आहोत असा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.